Sadguru Gangagiri Maharaj 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाचा शुभारंभ ध्वजारोहणाने झाला. 11 जुलै रोजी सकाळी पारंपरिक वाद्याच्या गजरात, टाळ मृदंगाच्या तालावर आणि रामकृष्ण हरीच्या गजरात सप्ताहस्थळी ध्वज फडकावण्यात आला. या पवित्र सोहळ्याला महंत गुरुवर्य रामगिरी महाराज यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थित पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार श्री संदीपान भुमरे, वैजापूर तालुक्याचे आमदार रमेश बोरणारे, भाऊसाहेब चिकटगावकर आणि सरला बेटाचे देवस्थानचे विश्वस्तगण. ध्वजारोहणाच्या निमित्ताने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. दररोज कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, अन्नदान, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे.
यानंतर आदरणीय श्री रमेशजी बोरणारे सर यांचा सत्कार बालाघाट.
178 वर्षाची अखंड परंपरा, सद्गुरू गंगागिरी महाराज हा वारसा आजही श्रद्धेने जपला जातो. भक्ती.
आदरणीय श्री भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांचा सत्कार सुभाष पाटील भराडे, श्री रघुनाथ पाटील भराडे.